किसान शिक्षण संस्था अंतर्गत जिजामाता विद्यालयामध्ये परवा शनिवारी अत्यंत स्तुत्य उपक्रम आपण घेतला. त्यामध्ये वन्यजीव सप्ताह अंतर्गत इस्लामपूर विभागानं आपल्याकडं चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि अगदी विक्रमी वेळेत आपण त्याची मॅनेजमेंट किंवा अरेंजमेंट केली आणि विक्रमी प्रतिसाद मिळाला. अनेक विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर निबंध लिहून आणले, अनेक विद्यार्थिनींनी चित्र काढून आणली आणि खरी आता गरज जी आहे ती वनांचं रक्षण करणं, जैवविविधतेचं रक्षण करणं, पर्यावरण वाचवणं, पृथ्वी किंवा वसुंधरा वाचवणं. जर पर्यावरण टिकलं तर माणूस टिकणार आहे. पर्यावरणातील सगळे सजीव प्रत्येकाला तितकाच जगण्याचा हक्क आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जीवो जीवस जीवनम आपण म्हणतो. म्हणजे जर बॅलन्स ठेवायचा असेल पर्यावरणाचा तर आपल्याला सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. अन्न साखळ्या टिकल्या पाहिजेत आणि अन्न साखळ्या अनेक एकत्र येऊन अन्न जाळे तयार होतं आणि जंगलं जी आहेत त्या जंगलांचे महत्त्व, त्याचे फायदे हे विद्यार्थी दशेमध्येच कळणं ही काळाची गरज आहे. अगदी केंद्र शासनाच्या स्तरावरून सुद्धा एक पेड माँ के नाम अशा पद्धतीनं आपण अभियान राबवतोय. म्हणजे विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी होणं, समाजाने सहभागी होणं, प्रत्येक विद्यालय महाविद्यालय यांनी सहभागी होणं ही काळाची गरज आहे. जंगलं टिकली तर माणूस टिकणार आहे, पर्यावरण टिकलं तर माणूस टिकणार आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून हा प्रयत्न करूया की जैवविविधता कशी वाचेल, जंगलं कशी वाचतील, किंबहुना जंगलांची वाढ आणि संवर्धन करणं हे आपल्या हातात आहे आणि आपण ते करणं काळाची गरज आहे. खरं तर आपल्या संस्थेचे संस्थापक क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी सुद्धा अनेक वृक्ष लागवड केली, त्यांचं जतन केलं आणि त्यांचा वारसा आपण पुढं चालवतोय. आजही आपल्या या किसान शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये अनेक वृक्ष लावलेले, जतन केलेले दिसतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांची वाढ घडवून आणलेली दिसते. आणि म्हणूनच प्रत्येकानं वृक्ष लागवड करणं ही काळाची गरज आहे, वनसंवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आज आपल्या इथं इस्लामपूर वनविभागाचे सन्माननीय राजेंद्र कुंभार साहेब आणि त्याचबरोबर अशोक गोरे साहेब आलेले आहेत, त्यांच्याबरोबर त्यांची टीम आलेली आहे. आपल्या जे नंबरमध्ये आलेल्या विद्यार्थिनी आहेत त्यांना सर्वांना अतिशय उत्कृष्ट दर्जाची सर्टिफिकेट्स आणि एक एक झाड ते बक्षीस देणार आहेत. त्या सर्वांचं आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.